हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे गुरु अँड मम्मा. तर आज स्पेशल काय आहे बघा, तुम्हाला मी दाखवते. ढान सुरमई, सुरमई फ्राय बनवत आहे आपण. हे बघा किती मोठा मोठा पीस आहे बघा, साईज बघा, सुरमईची साईज बघा केवढी आहे, बघितलं? एवढी मोठी मोठी आणि ताजी ताजी सुरमई आहे. मस्त अशी गुरुच्या पप्पांनी आज सुरमई आणलेली आहे आणि मी सुरमई तळत आहे. तर या सर्वांनी सुरमई खायला ताजी ताजी आहे आणि वास तर असला भारी सुटलाय ना मच्छीचा, असं वाटतंय आताच घेवावी आणि गबा गबा खायला सुरुवात करावी. बघा लय भारी वास सुटलाय मच्छीचा. हे बघा कशी आहे बघा, एक एक पीस बघा केवढा केवढा आहे. हा मोठाच्या मोठाच्या एक एक तळ हाता एवढा असा एक एक मोठाच्या मोठा पीस आहे बघा. हो हे बघा कसा पीस आहे एक एक बघा, दणदणीतच पीस आहे एक एक. बघितलं? चांगला मीठ मसाला लावून घेतलाय बघा ह्याला आणि अशी तळून घेतली मच्छी सगळी. तर आज आहे मच्छीचा बेत. आपली मच्छी फ्राय झालेली आहे, कशी एकदम आटूस झाली आहे बघा. आपला मीठ मसाला एकदम कसा त्याच्यावरती हाय तसा चिपकून राहिलाय बघा. बघितलं? तेलामध्ये चांगली खरपूस अशी तळून घेतल्या बघा. हे बघा कसं दिसत आहे बघा मच्छी, एकच नंबर दिसत आहे. पीस बघा केवढा आहे पीस मच्छीचा. कोणाकोणाला आवडती सुरमई प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघितलं? हे बघा इथं मी सगळं म्हणजे बेसन घेतलेलं, इथं बेसन आपलं लाल तिखट घेतलेलं, नंतर आपला रोजचा डेलीचा आपली चटणी वापरतो तो एक लाल तिखट, दोन प्रकारचं लाल तिखट टाकलेलं यात, आणि आपलं हळद थोडीशी टाकलेली, मीठ टाकलेलं आणि बेसन पीठ घेतलेलं आणि हे सगळं मिक्स केलं. आणि त्याच्यामध्ये मी ही मच्छी सगळी घोळून घेतली. घोळून घेऊन एक दहा पंधरा मिनटं ठेवलेली, ते चटणी मीठ आपलं सगळं त्याच्यामध्ये मच्छीमध्ये मुरावं म्हणून दहा पंधरा मिनटं मी ठेवून दिलं होतं तसंच. आणि आता मी तर मच्छी तळायला घेतलेली होती. तर हे बघा कशी तेलात सोडल्यावर बघा टाना टाना उड्या मारत्या बघा कशी आपली मच्छी. त्या फ्राय पॅन म पॅनमध्ये ना दोनच पीस बसते ती जास्तीत जास्त, आणि छोटासा एखादा टाकला तर एवढा मोठा मोठा पीस आहे बघा. हे बघा वास तर कसला सुटला या, भारी एकदम. आणि आता अशी झाकून ठेवायची तेलात सोडून, म्हणजे कशी वापालती चांगली आणि तळून एकदम भारी निघती, एकदम आतली आतपर्यंत शिजती चांगली मच्छी, म्हणून ना थोडीशी झाकून ठेवायची.
तर या सर्वांनी मच्छी खायला. आज आहे सुरमई फ्राय. सुरमई फ्रायचा आज बेत आहे. इथं भांडी बघा किती पडली ती घासायची, अजून भांडी घासायची आहेत, चपाती बनवायची आहे अजून, डाळ भात वगैरे बनवून झालेला आहे. मच्छी तळायची आता दोन एक पीस उर उरलाय तेवढा तळून घेते आणि चपात्या करायला घेते. आता मच्छी आपली इथं रेडी झालेली आहे तळून, एकच पीस उरलेला आहे. तर आपले व्हिडिओ कसे वाटतात प्लीज कमेंटमध्ये मला सांगत जावा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करत चला, सपोर्ट करा आपल्या चॅनेलला सर्वांनी. इथे बघा कस्तुरीचा अभ्यास चालू आहे. कस्तुरी हाय कर.
हाय.
अभ्यास चालू आहे, त्यांची एक्झाम आहे म्हणून तिचा अभ्यास चाललेला आहे करायचा. उद्या कोणता पेपर आहे?
मॅथ. उद्या आमचा हिंदी आणि मॅथ्स.
हिंदी आणि मॅथ्सचा पेपर आहे उद्याच्याला. इथं शिवन्या बसलेली आहे अभ्यास करत. शिवन्या उद्या कोणता पेपर आहे?
मॅथ्स आणि हिंदी.
हम्म अभ्यास झाला सगळा नक्की?
हो.
आणि इथं बघा गुरुचं काय चाललेलं आहे. <laughs> पप्पांच्या पोटावर बघा कसं खेळायचं चाललेलं आहे, रडायचं चाललेलं आहे काम त्याचं. आई आली आली, आई येते हा, जेवण बनवते आई. हा हाय कर.
हाय.
हाय. बघा आता आ हा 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 हा, एक नंबर दिसत आहे बघा. हॉटेलच्या मच्छीला पण मागं सारते, घरातली चव ती घरातलीच चव असते ना शेवटी. कशी दिसते बघा. मीठ मसाला कसा व्यवस्थित मच्छीला चिपकून राहिलेला आहे बघा, अजिबात तेलामध्ये सुटलेला नाही. कलर पण बघा कसा एकदम मस्त कलर आलेला आहे, लाल भडकच दिसत आहे मच्छी आपली. एकदम खरपूस अशी एकदम तळून निघते अशी मच्छी बघा. झाकून ठेवायची जरा आणि अशी तळून काढायची. कलरसाठी मी हा एव्हरेस्टचा तिखा लाल वापरते, थोडा तिखट पण असतो आणि कलर पण छान येतो मच्छीला, म्हणून हा एव्हरेस्टचा तिखा लाल मी मच्छीसाठी वापरत असते. आणि घरचा पण मसाला मी <coughs> थोडासा टाकत असते त्याच्यामध्ये. बघा कसा कलर आलेला आहे मच्छीला, मस्त अशी मच्छी दिसत आहे. कोणाकोणाला सुरमई आवडते प्लीज कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आता हा पीस पण राहिलेला आहे एक, तेवढा तळून घेते मी आता.
तर चला मग.
आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला प्लीज कमेंट्समध्ये सांगा आणि या सर्वांनी मच्छी खायला. चला बाय बाय, गुड नाईट सर्वांना, शुभरात्री, बाय.